ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, घरातला पसारा पाहून पूर्णाईला खूप संताप येतो. ती कल्पनाला आवाज देते आणि विचारते, हे असं पदर खोचून तुला स्वयंपाकघरात जाण्याची काय गरज पडली आणि हा असा पसारा बघण्याची वेळ माझ्यावर का आली आहे? तुझी सून सगळी कामं सोडून कुठे गेली आहे? कल्पना पूर्णाईला म्हणते, हे सगळं मी आवरते ना. तेव्हा पूर्णाई तिला बोलते, अगं हजार कामं तुझ्यासमोर पडली आहेत, हे पण तूच करणार आहेस का? आणि ती मुलगी काय करणार आहे मग? रोज उठून अशी बाहेर फिरायला जाणार का? तेव्हा कल्पना सांगते की सायली सगळा स्वयंपाक करूनच बाहेर गेली, मीच तिला म्हटलं की भाजी मी फोडणीला टाकते. तेव्हा पूर्णाई म्हणते की ही सगळी घाण पण तूच आवर असंही सांगितलं असेल. कल्पना म्हणते, नाही हो, पण हा सगळा पसारा कसा आला तेच कळत नाहीये, कारण सायली माझ्यासमोरच बाहेर निघून गेली. तेव्हा अस्मिता म्हणते, मामा सायली कितीही चुकीचे वागली तरी तू तिचीच बाजू घेतेस, हा पसारा ती असंच सोडून गेली बाहेर. पूर्णाई कल्पनावर ओरडते आणि म्हणते, बास झालं, पुरे झालं तिचं कौतुक, हे असं लाड करतेस ना म्हणून तुझ्या डोक्यावर बसली ती, मन मानेल तशी वागते ती. कल्पना म्हणते, मी सायलीला विचारते कधीपर्यंत येईल ती. तेव्हा पूर्णाई म्हणते, फोन करायची काही गरज नाहीये, त्या महाराणीला कधी यायचं ते येऊ देत, बघू तरी या घराची किती तासाने आठवण येते ते. आता तिला लगाम घालावाच लागेल. तुझी सून असं घरदार वाऱ्यावर सोडून गेली ते शेवटचं, यापुढे ती माझ्या परवानगीशिवाय एक पाऊलसुद्धा बाहेर टाकणार नाही, लक्षात असू दे. रविराज मान खाली घालून विपुल आणि त्यांच्या घरच्यांची माफी मागतो. तेव्हा प्रिया त्याच्याकडे जाते आणि म्हणते, बाबा तुम्ही प्लीज माफी मागू नका. रविराज तिचा हात झटकतो. प्रिया सँडीला म्हणते की तू प्लीज इथून निघून जा. प्रिया विपुलला म्हणते, तू अंगठी घाल, बाबांची इच्छा आहे ना आपलं लग्न व्हावं तर आपण लग्न करूयात. विपुल म्हणतो, पण ही तुझी इच्छा नाहीये हे मला आता कळालं, फक्त माझं तुझ्यावर प्रेम असून चालणार नाही, तुझं सुद्धा माझ्यावर प्रेम असायला हवं ना, तू कर सँडीशी लग्न. विपुल म्हणतो, all the best for your future. खाली पडलेली अंगठी उचलून विपुल रविराजला देतो आणि म्हणतो, ही तन्वीसाठी घेतलेली तुमच्याकडे असू देत. तेव्हा विपुलची आई म्हणते की त्यांच्याकडे कशाला देतोयस, त्यांच्याकडून घेतलेली अंगठी तोंडावर फेक आणि चल इथून, आपला आणखीन अपमान होण्याची वाट तर बघू शकत नाही आपण. विपुल आणि त्याच्या घरचे तिथून निघून जातात. इकडे सुभेदारांच्या घरी सगळे सायलीची वाट बघत असतात, पण सायली अजून येत नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, पूर्णाजी आपल्या घरात आज भरपूर भाजी येणार आहे, सायलीला भाजी घेऊन येता येता पार रात्री झाली ग. कल्पनाला काळजी वाटते की सायलीला नेमका आजच इतका उशीर कसा काय झाला, ती आता तरी लवकर घरी येऊ देत. सायली आणि अर्जुन दोघंही परत घरी येतात. आल्याला पूर्णाई विचारते, भाजी कुठे आहे? सायली हातातल्या पिशवीबद्दल काही बोलणार तेवढ्यात पूर्णाई म्हणतात, मला जी शंका होती तेच खरं ठरलं, ही मुलगी भाजी आणायला जाते असं खोटं कारण सांगून घरातून बाहेर पडली आणि दिवसभर अर्जुनसोबत भटकत होती. तुला अजूनही वाटतं कल्पना मी हे खपवून घ्यावं? कामचुकारपणाची हद्द आहे ही, लाज नाही, मोठ्यांचा धाक नाही, ही मुलगी मनालाही तसं वागते आणि काय तर स्वतःला म्हणे सुभेदारांची सून. कल्पना सायलीची बाजू घेते तरी पण पूर्णाई कल्पनावर ओरडतात. सायली म्हणते, हे कसं शक्य आहे, मी तर सगळं काम आवरून गेलेले. पूर्णाई म्हणते, मी इतके दिवस गप्प होते पण आता नाही, या मुलीचं वेगवेगळी कारणं देऊन घराच्या बाहेर जाणं बंद. कल्पना, बाहेरची कामं करायला इतर माणसं आहेत, ही मुलगी घर सोडून बाहेर पडणार नाही म्हणजे नाही. एवढं बोलून पूर्णाजी निघून जाते. मागोमाग अस्मिता पण जाते. अर्जुन सायलीला म्हणतो, मी हेच सांगत होतो ना तुला की तुला घर आणि ऑफिस दोन्ही एकत्र मॅनेज करता येणार नाही. रविराज प्रतिमांच्या फोटोकडे पाहून रडत असतो. तेव्हा सुमन तेथे येते आणि म्हणते, तुम्ही मगाचपासून एक अक्षरही बोललेले नाहीत, असं नका करू, जे मनात असेल ते बोलून टाका. प्रिया खोटं रडण्याचं नाटक करत रविराज समोर येते आणि माफी मागू लागते. तेव्हा रविराज नागराजला म्हणतो की हिला तिच्या रूममध्ये जायला सांग.
प्रिया तिथून निघून जाते. सुमन म्हणते, तुम्ही इतका त्रास नका करून घेऊ, त्यामुळे जे घडले ते बदलणार आहे का? आता आपण तन्वीच्या बाजून विचार करायला हवा. रविराज नागराजला म्हणतो की मी आतापर्यंत तिच्या मर्जीविरुद्ध काही वागलोय का? तिला स्वातंत्र्य दिलं नाही का रे? मी माझी मतं तिच्यावर लादणारा बाप नाहीये हे तिला चांगलंच माहीत आहे. प्रत्येक पाऊल उचललं ते तन्वीच्या आनंदासाठी, तर ही ऐन साखरपुड्याच्या दिवशी हे असं वागावं? एवढी मोठी गोष्ट तिने आपल्यापासून लपवून ठेवावी? इतके दिवस ती आपल्या सगळ्यांपासून इतकं खोटं बोलत आली की आपल्यापैकी कोणालाही तिच्यावर संशय आला नाही. खोटेपणामध्ये इतकी सफाई, इतका बेमालतूपणा, कधी कधी असं वाटतं की तन्वी ही माझी आणि प्रतिमाची मुलगीच नाहीये. हे ऐकून नागराजला धक्का बसतो. तो म्हणतो, तन्वी लहान आहे अजून, या वयात मुलं मोठ्यांसमोर मोकळं होत नाही. सुमनही म्हणते की मला नाही वाटत की तन्वी इतक्या सफाईनं खोटं बोलेल. उलट काही दिवस ती खूप अस्वस्थ असायची, काही विचारलं तरी कावरी बावरी व्हायची. माझ्याच मेलीच्या लक्षात नाही आलं. रविराज त्याच्या रूममध्ये निघून जातो. साक्षी चैतन्यासाठी सूप बनवत असते आणि म्हणते की आज मी डिनरसाठी चायनीज प्लॅन केला आहे. I know खूप दिवस झालं खाल्लं नाहीये तू, खूप मेहनत आहे माझी या सगळ्यांमध्ये, पण anything for you sir. Chaitanya म्हणतो, मी एका जणाला बोलवलंय हे सगळं घेऊन जाण्यासाठी, ते एकदा हँडओव्हर करतो मग मी फ्री आहे. साक्षी विचारते, कसल्या फाईल्स आहेत त्या? चैतन्य सांगतो, अर्जुनच्या ऑफिसचे पेपर आहेत, महत्त्वाच्या फाईल्स आणि नोट्स आहेत. आता त्या फर्मशी माझा काहीही संबंध नाहीये, मग या फाईल्स माझ्याकडे ठेवून काय करू? साक्षीला समजते की या पेपरमध्ये आश्रम केसचे डिटेल्स असू शकतात, मग हा इडियट इतक्या घाईने हे सगळं परत का पाठवतंय? साक्षी चैतन्याला म्हणते की असं करून तू तुमची मैत्री पूर्वीसारखी करण्याचे उरलेले चान्सेस सुद्धा घालून बसतोयस. इतकी काय घाई आहे हे सगळं परत करण्याची? थोडे दिवस जाऊ दे, तुम्ही दोघंही थोडं शांतपणे विचार करा, मग फाईल्स वगैरे कधी रिटर्न करता येऊ शकतात. चैतन्य म्हणतो की साक्षी तू खूप चांगल्या मनाची आहे म्हणून तुला असं वाटतं की आमची मैत्री टिकावी. माझे डोळे उघडलेत, या फाईल्स माझ्याकडे राहिल्या तर उद्या तू नसते नसते आरोप करेल माझ्यावर. तेवढ्यात सुरेश येतो आणि चैतन्य त्या फाईल्स सुरेशकडे देतो. सुरेश म्हणतो, तुमच्या आणि अर्जुन सरांची जोडी लाखात एक आहे. काही बोलणार तेवढ्यात चैतन्य सुरेशला गप्प करतो आणि म्हणतो, तू निघ, जर तुला उशीर झाला तर तुझ्या बॉसला ते आवडणार नाही. सुरेश तिथून निघून जातो. नागराज प्रियाच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, वेफर्स खात बसलीस तू, घरात इतकी मोठी आग लागली आणि तू इथं मूवी बघत बसलीये. प्रिया विचारते, कुठे आग लागली? तो किल्लादार माझ्या आयुष्याची जी आग लावायला निघाला होता ना ती विझवून टाकली मी, आता कसं गारगार वाटतंय. नागराज सांगतो की दादा तिकडे भडकलाय, त्याचं काय? प्रिया म्हणते, भडकू द्या ना, दोन तास बोंबलेल आणि नंतर शांत बसेल, तुम्ही उगाचच टेन्शन घेताय. नागराज प्रियाला सांगतो की दादा आता म्हणाला की कधी कधी मला असं वाटतं की तन्वी माझी मुलगीच नाहीये. हे ऐकून प्रिया उठून बसते. नागराज म्हणतो की ही तुझी अति नाटकं आहेत ना, एक दिवस आपल्याला अंगाशी येणार आहेत. दादाला आता संशय आला आणि तू खरी कोण आहेस हे शोधायला त्याने प्रयत्न जरी केला ना, प्रिया म्हणते माझं नशीब पण इतकं खराब आहे, मी मुलगी बनून आले पण कोणाच्या घरात, एका हुशार वकिलाच्या घरात. त्याच्या डोळ्यांसमोर जी मुलीच्या प्रेमाची पट्टी आहे ना ती खाली उतरता कामा नये. ती जर उतरली ना तर त्याला सगळं स्पष्ट दिसायला लागेल, मग आपलं काही खरं नाही. नागराज म्हणतो, तुझं लेकीचं प्रेम जरा वाढव आणि त्याच्या डोळ्यावरची पट्टी आणखीन घट्ट कर, काही कर पण दादाचा विश्वास बसायला हवा की तूच त्याची खरी मुलगी आहेस. सायली कल्पनाच्या रूममध्ये येते. कल्पना विचारते, बोल ना तुला काही हवंय का? सायली म्हणते हो. सायली कल्पनाचा हात तिच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, आई तुम्ही मला तुमची मुलगी मानताना मी नेहमी या घराच्या भल्याचा विचार करते, यावर तुमचा विश्वास आहे ना? मी आज तुमची मुलगी या नात्याने तुमच्याकडे काहीतरी मागणार आहे, पण त्याचं कारण तुम्हाला आता नाही सांगू शकणार. तरीही तुम्हाला तुमचा माझ्यावर असणारा विश्वास कायम ठेवावा लागेल. कल्पना विचारते, काय हवंय तुला? सायली म्हणते, तुम्ही मला यांच्याबरोबर यांच्या ऑफिसला जाण्याची परवानगी द्याल, मला यांची मदतनीस म्हणून काम करायचं आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत साक्षी आणि चैतन्य दोघंही अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतात. तेव्हा अर्जुन साक्षीवर चिडतो आणि म्हणतो, तुझ्यासारख्या खोट्या मुलीचं मला काही ऐकून घ्यायचं नाहीये. वात्सल्य आश्रम केस जिंकण्यासाठी तू आज चैतन्याला फसवलंस, उद्या प्रॉपर्टीसाठी दुसऱ्या मुलासोबत प्रेमाचं नाटक करशील, कारण तुझं रिअल कॅरेक्टर हेच आहे. एवढं सगळं ऐकून चैतन्य अर्जुनवर ओरडतो आणि तोंड सांभाळून बोल असं म्हणतो. साक्षीच्या चारित्र्यावर बोलण्याचा तुला अधिकारही नाहीये आणि तुझी लायकीही नाहीये. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.